माहिती हा प्रश्न खूप वेळा झाला असेल तरी एकदा आसपासचा विचार की कि किती कल्ला केला नाही तू मेनन आहेस तू मल्याळी आहेस मुळात मल्याळम सिनेमा सध्या म्हणजे इतका पॉप्युलर आहे हे असताना पण तू सातत्याने मराठीत काम करतोय आणि हा सिनेमा तर फक्त मराठीने मालवणी आहे त्याच्यात तर कसं काय म्हणजे जमवलंयस आय थिंक मी एकमेव कलाकार आहे केरळचा ज्यांनी अजून मल्याळम सिनेमामध्ये एंट्री घेतली मला असं वाटत की प्रत्येक वेळेला मराठी दिग्दर्शक येऊन माझ्या करिअरला वाचवलेलं हो आहे म्हणजे हे हे मी इथे मी डिक्लेअर करतो आणि सुबोध मी सुबोधला मी कॉलेजपासून ओळखतो आणि मी सुजय ओंकार सौक रंडक आणि हिस्ट्री आहे त्याच्यामागे खूप मला आता खर तर मी आतून असं मी थरथरतोय कारण मी काय आता बघितलंय आणि जसं रवी सरांनी सांगितलं तसं सा मी पण मी केरळचा जरी असो तरी मी महाराष्ट्राचा आहे मी मराठी आहे आणि नेहमी असं मी लहानपणापासून इतके सिनेमे मी बघतोय म्हणजे नशिबाने माझे आई वडील इतके सपोर्टिव्ह आहेत त्यांनी इतकं मला हे दिलंय म्हणजे एक्सपोजर दिलंय वेगवेगळ्या सिनेमांची मला मला पण असं वाटत होतं की मी माझा पहिला सिनेमा हिंद हिंदी होता आणि त्याच्यानंतर मी मराठीत आलो आणि मी असं होतो की हां म्हणजे हे इतकं इतकं पोटेन्शियल आहे ह्या महाराष्ट्रात या, या कलाकारांमध्ये आपल्या सगळ्यांमध्ये तर ह्याचं कधी ना कधीतरी एक उत्तम युटिलायझेशन होईल एक उत्तम माउंटिंग होईल <laughs> आणि मी नाव घेत नाही पण अनेकदा माझ्या सर्कलमध्ये पण मी मी हे प्राऊडली सगळ्यांना गप्प केलंय आणि मी हे सांगितलं की नाही हे असं तुम्ही म्हणताय हे चुकीचं आहे आपण इथेच राहायला पाहिजे आपण इथेच काम करायला पाहिजे आणि आपण जीव ओतून जितके सॅक्रिफायसेस करता येईल तितके करून आपण हे उभं केलं पाहिजे नाहीतर हिस्ट्री विल नॉट अस असं मला एक वाटत